Environ Life Science Limited, partnering for life.
Namaste, me doctor Sachin Hundekari. Me synergy heart institute Pimple Saudagar व इलिट हार्ट क्लिनिक वाकड येथे कार्यरत आहे. आज आपण तरुण वयात आलेल्या हृदयविकाराबद्दल बोलणार आहोत. आपण यामध्ये काही सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामध्ये बेसिकली या हृदयविकाराची कारणं काय आहेत याची चर्चा करणार आहोत, हृदयविकाराची लक्षणं काय आहेत आणि त्याचा उपचार व निदान कसं करायचं याच्यावर चर्चा करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण वळूया याची कारणं काय आहेत. आपण बघितलेलं आहे की यंग एजमध्ये पोस्ट कोविड एरामध्ये स्पेशली हृदयविकार खूप कमी कमी वयामध्ये जात दिसून येतो आहे. वयाच्या तिसीत आपल्याला जवळपास एक 20 ते 30% लोकांना heart attack किंवा हृदयविकार हे जाणून येतात. बऱ्याच पेशंटच्यामध्ये आपण बघतो की खूप काही जुनी काही हिस्ट्री नसते की ज्यांना BP आहे, शुगर आहे, असं काही नसतं, पण आपल्याला कळतं की पेशंटला सडनली अचानक हृदयाचा अटॅक आलेला आहे, हृदयविकार झालेला आहे आणि पेशंटला ॲडमिट केल्यानंतर कळतं की पेशंटला शुगर निघालेली आहे किंवा BP निघालेलं आहे. तर आपल्याला या परिसराने चर्चा करायचं की आपल्याला याची कारणं काय आहेत. तर बेसिकली आजकाल जो हृदयविकाराचं प्रमाण वाढलेलं आहे त्याच्यात मेन कारण जे आहेत तो आहे आहार. आधीच्या काळामध्ये आणि आताच्या काळामध्ये जर बघितलं आपण तर या काळामध्ये सध्या आपल्या जेवणामध्ये स्निग्ध पदार्थ म्हणजे कार्बोहायड्रेटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे फॅट इंटेक, आपण जे काही फॅटचं प्रमाण जे आहे ते खूप जास्त घेतो आहे. Because of post Covid एरामध्ये स्विगी, झोमॅटो यासारख्या नवीन नवीन ॲप्लिकेशनमुळं होम फूड खूप इझिली अवेलेबल झालेलं आहे. त्यामुळं आपल्याला पाहिजे त्यावेळी पाहिजे ते फूड इझिली अवेलेबल होतं, त्यामुळं आपली सवय वाढते. तर या कारणामुळं खूप जास्त इटिंग जास्त झालेलं आहे आणि एक्सरसाइज म्हणजे व्यायामाचा अभाव झालेला आहे. तर व्यायाम जर म्हटलं तर आधीच्या काळामध्ये खूप सारे कष्ट असायचे. आपण इंडियन लोकं जे आहेत खूप सारे कष्ट करायचो, जसं की बँकेत जाणं आहे, नंतर परत आपल्याला रोजच्या कामामध्ये रोजच्या कामाचा जो अभाव आहे का प्रत्येक कामामध्ये पोस्ट ऑफिसमध्ये जाणं, बँकेत जाणं, प्रत्येक काम हे आपल्याला पायी जाऊन करावं लागायचं, बस पकडणं, ऑफिसला जाणं. आजकाल काय झालं की because post Covid एरामध्ये या सगळ्या गोष्टी ऑनलाईन होतात, तर सगळे ॲप्लिकेशन तुम्हाला फिंगर टिप्सवर आहेत, तर त्यामुळं प्रत्येक ठिकाणी जायची गरज नाही आहे फिजिकली. तर त्यामुळं या सगळ्या गोष्टी आपण डिजिटलाइज झालेलं आहे, पण यामुळं आपले शारीरिक क्षमता कमी झाली आहे. आपण जे म्हणतो की NEAT, non exercise activity calorigenesis, म्हणजे आपण व्यायाम न करता पण कॅलरी खर्च व्हायच्या. पण आजकाल व्यायाम न करता ह्या ज्या कॅलरी खर्च व्हायच्या त्या कॅलरी खर्च होत नाहीत, कारण झूम मीटिंग आहेत, घरच्या घरी बसून जे आपण ॲप्लिकेशनवरून काम करतोय, तर त्यामुळं तुमचा जो कॅलरी जे खर्च व्हायच्या त्या कॅलरी खर्च नाही झाल्यामुळं त्या कॅलरी कुठेतरी मध्ये साठल्या जातात. तर त्या कॅलरी ज्या साठतात मध्ये, त्या इंडियन पेशंट्समध्ये त्या कॅलरी व्हिसरल फॅट, म्हणजे आपण आपल्या शारीरिक शरीरातल्या अवयवांच्या भोवती, जसं की लिव्हरच्या भोवती, हृदयाच्या भोवती जे फॅटचं लेअर असतं ते वाढत चाललेलं आहे आणि ते कुठे ना कुठे हानिकारक आहे, कारण त्यामुळं आपल्या हृदयावर किंवा लिव्हरवर दुष्परिणाम होतात आणि त्यामुळं हार्ट अटॅकची रिस्क वाढून जाते. तिसरी इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे लॅक ऑफ स्लीप किंवा झोपीचा अभाव. त्या आजकाल काय झालेलं आहे की आपण रात्री इंटरनेट बघतो किंवा मग TV बघतो किंवा मग we scroll on WhatsApp आणि इंस्टाग्राम, तर त्याचं स्क्रोलिंग केल्यामुळं वेळ समजून येत नाही की 2-2 3-3 तास आपण सहज स्क्रोलिंग करतो आणि त्यामुळं आपल्या झोपेचा अभाव होतो. रात्री 1 वाजेपर्यंत, 2 वाजेपर्यंत यंग मुलं आहेत, ॲडल्ट्स आहेत किंवा इव्हन एल्डरली पीपल आहेत, त्यामध्ये पण हा आपण दुष्परिणाम बघितलेला आहे. तर झोप नाही झाल्यामुळं सकाळी लवकर जाग येत नाही, त्यामुळं आपण तो स्ट्रेस वाढतो, कुठेतरी आपले हार्मोन्स जे आहेत ते आपलं बायोलॉजिकल क्लॉक बिघडतं. तर त्यामुळं कॉर्टिसॉल आहे किंवा ग्रोथ हार्मोन्स आहेत किंवा, तर त्यामुळं याचा खूप जास्त कॅटेकोलामाइन्स म्हणतो आपण, तर त्याचा खूप वाढतात ते, तर त्यामुळं आपल्या हार्टवर त्याचा दुष्परिणाम जाणून येतो. तर हे प्रामुख्याने कारण आहेत की आणि व्यायामाचा अभाव. तर आपण ही रात्री उशिरा झोपल्यामुळं किंवा झोप नाही झाल्यामुळं रोज सकाळी उठून कोणी व्यायाम करताना जास्त दिसत नाही. तर आपण जर बघितलं तर आपल्या सोसायटीमध्ये जिम्स असतात किंवा मग पार्क्स असतात, तिथे खूप क्वचित खूप कमी लोकं आपल्या रेग्युलर व्यायाम करताना दिसतात. तर नियमित व्यायामाचा अभाव, झोपेचा अभाव आणि आहारामध्ये झालेला बदल ही प्रामुख्यानं नवीन आलेली कारणं आहेत जी पोस्ट कोविड एरामध्ये जास्त दिसून येतात. त्यामुळं आपल्याला यंग पेशंट्समध्ये आपल्याला हृदयविकाराचं प्रमाण जास्त दिसून येतं. सेकंड इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आजकाल जे आपल्याला सवयी आहेत, म्हणजे पेशंट आजकाल जे आहेत ना बरेचसे IT जॉबमध्ये किंवा बाकी प्रोफेशनमध्ये स्मोकिंग आहे, अल्कोहोल आहे, याचं प्रमाण आजकाल खूप वाढत चाललेलं आहे. तर कपल्ड विथ आपल्या व्यायाम, आहार ह्यासोबत ह्या गोष्टीमुळं, एक्सेसिव्ह स्मोकिंगमुळं किंवा टोबॅकोच्या फॉर्ममध्ये बघतो आपण की व्हेरियस फॉर्म ई सिगारेट आहेत किंवा हुक्का आहे, याचं सेवन जास्त झाल्यामुळं ही रिस्क आणखीन जास्त वाढते. तर यामुळे आपल्याला ह्या गोष्टी इम्पॉर्टंट आहे की ही रिस्क फॅक्टर आपल्याला कमी करणं गरजेचं आहे. नंतर आपण नेक्स्ट स्टेप बघणार आहे की याचे लक्षणं काय आहेत, ह्या हृदयविकाराचे लक्षणं काय आहेत. हृदयविकाराचे लक्षणं खूप व्हेरी असतात. प्रत्येक पेशंटला छातीत दुखणं किंवा घाम दरदरून घाम येणं ह्या गोष्टी नसतात. तर काही पेशंटला फक्त लेफ्ट आर्म पेन किंवा आपल्याला म्हणतात की फक्त डावी बाजू दुखणे, काही काही लोकांना जॉ पेन होणे म्हणजे फक्त जबड्यावर तणाव वाटतो, काही लोकांना फक्त दम लागतोय, काही काही लोकांना फटीग वाटतं म्हणजे फक्त चालताना मला निरुत्साही वाटतं, अशा गोष्टी पण होतात. स्पेशली जे लोक डायबिटीस आहे किंवा ज्या पेशंटला किडनीचा विकार आहे अशा लोकांना क्लासिकल चेस्ट पेन किंवा घाम येणं ह्या गोष्टी होत नाहीत. तर त्यामुळं चेस्ट पेन झाला तरीच हार्ट आहे आणि बाकीच्या वेळेस हृदयाचे विकार नाही आहेत अशी गोष्ट नाही आहे. तर त्यामुळं हृदयविकार हा जो आहे कोणालाही होऊ शकतो. काही काही लोकांचं असं असतं की आता मी रोज व्यायाम करतोय, माझा आहार चांगला आहे, तर त्यामुळं मला हृदयविकाराची शक्यता खूप कमी आहे. तर अशी गोष्ट नाही आहे. काही काही गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी अनुवंशिक असतात. म्हणजे ज्या पेशंटला हाय ब्लड प्रेशर आहे, हाय शुगर आहे किंवा हाय कोलेस्ट्रॉल आहे, हे आपल्याला चेक केल्याशिवाय समजत नाही. तर त्यामुळं याचं निदान करण्यासाठी या गोष्टीची तपासणी करणं खूप गरजेचं आहे. तर वयाच्या 20नंतर एकदा आपलं बेसिक शुगर, कोलेस्ट्रॉल, BP, वजन ह्या प्राथमिक गोष्टी चेक करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि नंतर प्रत्येक 2 ते 3 वर्षातनं एकदा साधारणतः चेकअप केले तर आपल्याला समजतं heart attack यायच्या आधी आपण कुठल्या तपासण्या केल्या पाहिजे. तर बेसिकली 3 तपासण्या इम्पॉर्टंट आहे. त्यात आहे आपलं वजन चेक करणं, आपला BP check करणं आणि आपलं शुगर चेक करणं. heart attack येऊ नये म्हणून आपण रोज व्यायाम करतो, रोज आहार चांगला घेतोय, पण स्ट्रेस टेस्ट एक इम्पॉर्टंट तपासणी आहे. त्यात आपल्याला कळतं की हार्टच्यामध्ये ब्लॉकेजची शक्यता आहे किंवा नाही आहे. तर आपल्याला जर कधी वाटतं की आपल्याला चालताना दम लागतोय, छातीत दुखतं किंवा धडधड होतं, तर ही लक्षणे ही हृदयविकाराची असू शकतात. तर त्यामुळं हृदयविकारामुळंच हा त्रास होतोय की नाही हे जाणण्यासाठी जवळच्या कार्डिओलॉजिस्टकडे जाऊन भेटणं आणि त्याच्यावर उपचार करणं आणि निदान करणं ही गोष्ट इम्पॉर्टंट आहे. उपचार काय करायचा, तर आधी आपल्याला माहीत पाहिजे की आपला जो त्रास होणार आहे तर आपल्याला आपण कुठल्या कॅटेगरीवर फिक्स होतोय. लो रिस्क कॅटेगरी आहे, इंटरमिडिएट रिस्क कॅटेगरी आहे किंवा हाय रिस्क कॅटेगरी आहे. तर ही कॅटेगरी जी आहे तुमचे doctor ठरवतील. तर तुमचा बेसिक आहार, व्यायाम, तुमची लाईफस्टाईल, तुमची फॅमिली हिस्ट्री, तुमचे ब्लडचे रिपोर्ट्स आणि तुमच्या बाकीच्या टेस्ट बघून doctor तुम्हाला हाय रिस्क, लो रिस्क किंवा इंटरमिडिएट रिस्क कॅटेगरीमध्ये डिवाईड करतात. जर लो रिस्क कॅटेगरी असेल तर आपण ज्या एक्सरसाइज आहे किंवा व्यायाम जो करतोय, आपण जो आहार घेतोय, जी झोप घेतोय ती कन्सिस्टंटली चांगली घेतली तर त्रास होत नाही. तर इंटरमिडिएट रिस्क कॅटेगरी असेल तर तुम्हाला doctor च्या सल्ल्यानुसार आहारात बदल करणं, जीवनशैलीत बदल करणं ही गोष्ट इम्पॉर्टंट असते. जर हाय रिस्क कॅटेगरीमध्ये असाल तर doctor नी जे medicine दिलेले आहेत त्या medicine रेग्युलर घेणं आणि medicine घेतल्यानंतर पण रेग्युलर फॉलोअपमध्ये राहणं ह्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. जर गरज पडली तर doctor तुम्हाला अँजिओग्राफी नावाची तपासणी असते ती सांगू शकतात आणि ती तपासणी करणं गरजेचं असतं काही काही पेशंटच्यामध्ये. तर doctor च्या सल्ल्यानुसार ह्या तपासणी करणं आणि त्याचा उपचार त्या पद्धतीने करणं हे गरजेचं आहे. ह्या जर गोष्टी आपण सातत्यानं फॉलो केल्या तर अचानक हृदयविकारचा धोका व त्याच्यापासून निर्माण होणारे कॉम्प्लिकेशन्स हे आपण टाळू शकतो. धन्यवाद.